पूर्ण लोन होऊन जाते याच्यावर.
Zero down payment.
Zero down पेमेंटवर गाडी आहे.
काय
Zero down payment.
Zero down payment मध्ये टाटा
हां, फक्त गरिबीसाठी आहे. जितो प्लस आहे.
तो प्लस
हां, मोठी गाडी आहे.
हा
गाडीचे पेपर नवे, चार टायरा बटन आहे. याला तुम्ही कमीत कमी वीस हजार रुपये डाऊन पेमेंट देऊ शकता.
वीस हजार रुपये.
वीस हजार रुपये. याला बी तुम्ही तीस हजारवर मालक म्हणू शकता.
किती?
तीस हजारवर.
तीस हजार रुपये द्या आणि बोलेरो घेऊन जा.
हां, फक्त तीस हजार. बाकीचे याच्यावर पन्नास ते चाळीस हजार रुपये द्यावं लागेल.
पन्नास ते चाळीस हजार. दोन हजार.
हे बाराची गाडी आहे, दोन हजार बारा.
जय महाराष्ट्र मित्रांनो, आपलं सगळ्यात स्वागत आहे फटफटी बाबाच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण दोन वाजेपासून लाईफलाईन वाहन बाजार इथं आलेलो आहे. बट आज जे आहे इथं खूप रश आहे, कारण इथं दोन चार डिले गाड्या ज्या आहे डिलिव्हर झालेल्या आहे, म्हणजे डिलिव्हरी देण्यात आलेली आहे. म्हणजे आपले जे फटफटी बाबाचे फॉलोअर्स व्ह्युअर्स आहे त्यांनी इथनं गाड्या खरेदी केलेल्या आहे. तर इथं जे यांचं स्टाफचे लोक जे होते ते कमी होते, ऑनर्स होते, तरीसुद्धा आपण आता जस्ट हे जे ट्रकचा व्हिडिओ आहे तो कव्हर केलेला आहे. आता मिनी कमर्शियल व्हेकल जे आहे अशोक लेलँड दोस्त, टाटा एस, जितो, सुप्रो, कॅरी ह्या गाड्या आपण कव्हर करणार आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओला करूया सुरुवात.
जय महाराष्ट्र.
अनवर भाऊ, आज आपण आलोय तुमच्याकडं जो काही स्टॉक आहे तो आपल्या व्ह्युअर्स आणि फॉलोअरपर्यंत पोहोचवण्यासाठी. तर फटफटी बाबाच्या फॉलोअरसाठी तुमच्याकडे काही स्कीम वगैरे आहे का? ऑफर प्राईसमध्ये गाड्या मिळणार आहे का?
आमचा पहिले आहे का तुम्ही स्कीम इथून सगळे आपल्याकडे, पण तुम्ही लेट होते हो. फॉलोवर तुमचे नाही का लय तकलीफ देते.
अच्छा अच्छा, म्हणजे आम्ही यायला लेट होऊन जातो ज्या टाइम तुम्ही काही प्लॅन वगैरे करताय.
हां, जे स्कीम असते ना तुम्ही तेव्हा येत नाही, तुमचे फॉलोवर नाराज होऊन जाते मग.
अच्छा, मग तेच होतं.
मग
बट आज काय करा माझ्यासाठी, फटफटी बाबाच्या
आज माझ्याकडे लय लय ऑफर आहे.
हा का तर भाऊ काय ऑफर राहणार आहे?
हां, लय डिस्काउंट पूर्ण आहे. हां, ही गाडी <clears throat> दोन हजार सोळाची गाडी आहे.
कोणती गाडी आहे?
टाटा एस एस टी आहे.
टाटा एस एस टी.
हां, गाडी गुड कंडिशनमध्ये आहे, पेपर पूर्ण नवे आहे.
काय कंडिशन राहणार आहे?
दोन लाख नव्वद हजार ऑफर आहे, पूर्ण लोन होऊन जाते याच्यावर.
Zero down payment.
Zero down पेमेंटवर गाडी आहे.
काय
Zero down payment.
Zero down payment मध्ये टाटा गरीबसाठी.
हां, फक्त गरिबीसाठी आहे. हां, नेक्स्ट आहे दोन हजार वीसची गाडी आहे.
नेक्स्ट भाऊ, दोन हजार वीस,
हां, चार लाख ऑफर आहे त्याचा.
चार लाख ऑफर. कोणती गाडी?
हां, ये जितो आहे प्लस, जितो प्लस आहे.
तो प्लस.
हां, मोठी गाडी आहे.
हा
गाडीचे पेपर नवे, चार टायरा बटन आहे. याला तुम्ही कमीत कमी वीस हजार रुपये डाऊन पेमेंट देऊ शकता.
वीस हजार रुपये.
वीस हजार रुपये, वीस पूर्ण लोन बाकीचा गरिबीसाठी.
वीस हजार रुपये. नेक्स्ट भाऊ,
नेक्स्ट गाडी आहे दोन हजार एकवीसची गाडी आहे. पाच बोल्टी गाडी आहे, मोठी गाडी आहे. हिचे पेपर पेपर पूर्ण आठ महिने इन्शुरन्स चालू आहे, वीस महिने पासिंग चालू आहे. सहा लाख ऐंशी हजार रुपये याची ऑफर आहे. पण याला बी तुम्हाला झिरो डाऊन पेमेंटवर मी गाडी करू शकते.
Zero down payment.
Zero down पेमेंटवर.
Ashok Leyland दोन हजार
दोन दोन हजार एकवीसची गाडी आहे, Zero down पेमेंटवर.
zero down payment. Next
next ये दोन हजार चौदा पंधराची गाडी आहे. पिकअप आहे, Bolero pickup, mini pickup.
Bolero mini pickup
दोन हजार चौदा पंधराची गाडी आहे.
पेपर याचे एक वर्षाचा इन्शुरन्स आहे, चार महिने पासिंग आहे, पेपर पूर्ण ओके भेटन. याची ऑफर साडेचार लाख रुपये. याला बी तुम्ही तीस हजारवर मालक म्हणू शकता.
किती?
तीस हजारवर.
तीस हजार रुपये द्या आणि बोलेरो घेऊन जा.
हां, फक्त तीस हजार. बाकीचे तीस हजार द्या, बाकीचं लोन करा, गाडी लोन घेऊन जा घरी, पण कमिशन बोलू नका.
जबरदस्त जबरदस्त. <laughs>
हे दोन हजार अठराची गाडी आहे, चार बोल्टी गाडी, दोन हजार अठराची गाडी, पेपर पूर्ण नवे, एक वर्षाचे इन्शुरन्स भेटन, दोन वर्षाची पासिंग भेटन. <clears throat> गाडी गुड कंडिशनमध्ये, साडेपाच लाख रुपये ऑफर आहे. याला बी चाळीस हजार रुपये डाऊन पेमेंट लागेल, चाळीस हजार रुपये.
चाळीस हजार.
बाकीचा पूर्ण पूर्ण लोन होऊन जाईल त्याच्यावर बी. हे दोन हजार एकवीसची गाडी आहे, पेट्रोल गाडी आहे, पेट्रोल.
कोणती गाडी आहे? टाटा.
टाटा आहे, गोल्ड आहे, गोल्ड, टाटा गोल्ड आहे.
हा हा
याच्यावर बी तीन नव्वद ऑफर आहे.
तीन नव्वद.
हा, याच्यावर बी झिरो डाऊन पेमेंट आहे, Zero down पेमेंटवर आहे.
Zero down payment.
पूर्ण लोन करा, कमिशनसुद्धा माझ्याकडेच घेऊन घ्या.
अरे वा.
हां, त्याच्यामध्येच काढून घेईन मी.
हा का?
हां, ये दोन हजार एकवीसची गाडी आहे, सहा लाख नव्वद हजार रुपये ऑफर आहे.
नेक्स्ट.
हे बी चार बोल्टी गाडी आहे, गुड कंडिशनमध्ये गाडी आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे.
फर्स्ट ऑनर.
हां, कमी चाललेली गाडी आहे. एक वर्षाचे इन्शुरन्स भेटन, दोन वर्षाची पासिंग भेटन. याला याला बी चाळीस हजार रुपये डाऊन पेमेंटवर करू शकता, चाळीस हजार रुपये.
चाळीस हजार. जबरदस्त. ती बाजूची गाडी बद्दल इथूनच सांगा.
ये बाजूची दोन हजार सतराची गाडी आहे.
कोणती गाडी आहे ती?
ये लिलंड आहे, चार बोल्टी आहे, सतरा अठराची आहे, चार नव्वद ऑफर आहे त्याचा, कमी जास्त होऊन जाईन.
चार बोल्ट.
ते बी वीस हजार रुपये डाऊन पेमेंटमध्ये भेटून जाईन ती.
वीस हजार.
हां, वीस हजार.
तिकडे चिखल आहे, ये लाईन मारून घे.
ये टाली आता टाटा झीप, हां, एक्सल दोन हजार एकोणीसची गाडी आहे, पेपर पूर्ण नवीन भेटेल याची.
टाटा झिप एक्सेल दोन हजार एकोणवीस. अच्छा,
दोन लाख तीस हजार रुपये ऑफर आहे याची. याला बी वीस हजार रुपये डाऊन पेमेंटवर भेटू शकते ही बी.
किती?
वीस हजार रुपये डाऊन पेमेंट.
वीस हजार.
पूर्ण टायरा विटा बटन पेपर नवे, पूर्ण गाडी ओके गुड कंडिशनमध्ये. ये ऑटोटे झालीमध्ये आता आहे.
दोन मिनिट, आता इथं सांगा, इथं पूर्ण डिटेल.
हां, ये दोन हजार बाराची गाडी आहे.
कोणती गाडी?
ये इको म्हणते याला, सेवन सीटर आहे.
Seven seater,
हां, plus C N G petrol आहे भाऊ, L P G L P G C N G L P G company rate याला.
petrol plus C N G. Company fitted आहे का?
हां, कंपनी फिटेड ते पूर्ण गाडी गुड कंडिशनमध्ये आहे गाडी.
काय डिटेल राहणार भाऊ?
दोन लाख सत्तर हजार रुपये ऑफर आहे याची.
दोन लाख सत्तर.
हां, याच्यावर एक ऐंशी एक सत्तर रुपये लो पर्यंत लोन होतं याच्यावर.
किती द्यायचे?
याच्यावर पन्नास ते चाळीस हजार रुपये द्यावं लागेल.
पन्नास ते चाळीस हजार. दोन हजार
हे बाराची गाडी आहे, दोन हजार बाराची.
दोन हजार बारा.
हां, दोन हजार बाराची.
दोन हजार तेरा चौदाची गाडी आहे.
दोन हजार तेरा चौदा.
दोन हजार तेरा चौदा आहे. ही सस्पेन्शन गाडी आहे.
हां हां
याची ऑफर आहे सव्वा तीन लाख रुपये. याच्यामध्ये कमी जास्त होऊन जाईल. याच्यावर बी तुम्हाला तीस हजार रुपये डाऊन पेमेंटवर मालक म्हणू शकता तुम्ही.
तीस हजार.
तीस हजारमध्ये मालक म्हणू शकता. याचे बी पेपर पूर्ण नवे आहे. एक एक वर्षाचे पेपर भेटन याचे बी.
जबरदस्त.
गाडी गुड कंडिशनमध्ये गाडी.
आणि ही सगळी काही ऑफर बाबाच्या फॉलोअरसाठी?
ये हा, तुमच्यासाठी फक्त हे गरीब लोकांसाठी. तुमचे गरीब लोक फटफटी बाबा आहे. हां, लई माणूस दयावान माणूस आहे. ये एकवीस ये केरी, सुपर केरी एकोणीसची गाडी आहे.
एकोणवीस.
एकोणीसचे चार लाख सत्तर हजार रुपये ऑफर आहे. टायरा बटन पेपर पूर्ण नवीन आहे. याच्यावर बी डिस्काउंट भेटू शकतं तुम्हाला. याला पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट द्यावं लागेल तुम्हाला.
पन्नास हजार.
पन्नास हजार रुपये. हे आली आहे टाटा एस टी, दोन हजार अठराची गाडी आहे. तीन नव्वद ऑफर आहे याचा. टायरा समोर मागचे दोन बटन भेटन. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. गाडीची बॅटरी नवी भेटन. गाडी तीस हजार रुपये डाऊन पेमेंट हे बी भेटू शकता.
तीस हजार.
तीस हजार, फक्त तीस हजार. हे दोन हजार सोळाची गाडी आहे, मेगा.
मेगा एक्सल आहे का?
मेगा एक्सल दोन हजार सोळाची गाडी आहे. हे बी झिरो डाऊन पेमेंट आहे.
झिरो डाऊन पेमेंट.
दोन दोन ऐंशी ऑफर आहे. झिरो डाऊन पेमेंटवर भेटन हे बी.
ऑफर काय दिला?
दोन ऐंशी.
Zero down payment.
हां, पेपर नवीन भेटन. हे दोन हजार पंधराची गाडी, चौदा पंधराची गाडी आहे. दोन नव्वद ऑफर यायचा. दोन नव्वद ऑफर. हे बी झिरो डाऊन पेमेंटवर भेटन तुम्हाला.
बात करने की तुम्हारे उनसे?
इतने फॉलोअर ले लेंगे ना उसका.
अरे हा, का तुम्ही विचारा रहा.
हो हो, खाली उतरा. गाडी मागे घ्या आणि खाली उतरा. एक इंट्रो इंट्रो द्या एक.
आता काय द्यायचं इंटरव्ह्यू?
दोन दोन मिनटं, दोन मिनटं या खाली.